लोकसभा निवडणुकीची तयारी कोणत्या प्रकारे असणार हे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. संपूर्ण देशभरात 16 मार्चपासून आचारसंहिता लागू झाली. 12 एप्रिलला इलेक्शनचे नोटिफिकेशन निघेल व 19 एप्रिल 3 वाजेपर्यंत उमेदवार अर्ज दाखल करू शकतो. 20 एप्रिलपर्यंत अर्जाची तपासणी होईल. उमेदवारी मागे घेण्याची अंतिम तारीख ही 22 एप्रिल 3 वाजेपर्यंत असणार आहे व सातारा जिल्ह्यात 7 मेला मतदान होणार. इलेक्शनसाठी 99 स्क्वॉड नेमण्यात आले आहे व लोकसभा निवडणुकीसाठी 100% तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी यावेळेस दिली. आचारसंहिता लागू असताना कोणकोणत्या नियमाचे पालन करावे लागणार हे सांगण्यात आले. सविस्तर बातमीसाठी पहा वेगवान सातारा यूट्यूब चॅनल.
नमस्कार, मी सातारा DO Jitendra Dudi. जसं की सर्वांना माहिती आहे की काल 16 मार्चपासून संपूर्ण देशभरात आचारसंहिता लागू झालेली आहे आणि मॉडेल कोड ऑफ कंडक्टचे इम्प्लिमेंटेशनसुद्धा कालपासून आपण चालू केलेलं आहे. इलेक्शन करण्यासाठी, आचारसंहिताचे इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी 100% तयारी सातारा जिल्ह्याने पूर्ण केलेली आहे आणि आपण इलेक्शन घ्यायला पूर्णतः तयार आहोत. सर्वात प्रथम आम्ही जे आपला सातारा जिल्ह्याचा जे शेड्यूल आहे इलेक्शनचा ते सांगतो. 12 एप्रिलला इलेक्शनचं नोटिफिकेशन निघणार आहे. सातारा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आणि माढा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी दोघांच्याही इलेक्शनचं नोटिफिकेशन 12 एप्रिलला निघेल. त्याच्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करण्याची जी तारीख आहे ते 12 ते 19 एप्रिलपर्यंत राहणार. 19 एप्रिल 3 वाजतापर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख आणि वेळ असणार. अर्जाची जी छाननी आहे ते 20 एप्रिलला होणार आहे आणि त्याच्यानंतर उमेदवारी माघारी घेण्याची तारीख जी आहे ते 22 एप्रिल 3 वाजतापर्यंत असणार. प्रत्यक्ष मतदान सातारामध्ये 7 मेला असणार आहेत आणि त्याच्यानंतर जे काउंटिंग आहे ते 4 जूनला 8 वाजतापासून सकाळी चालू होणार आहेत. आचारसंहिता लागू करण्यासाठी नोडल ऑफिसर म्हणून आपण ॲडिशनल कलेक्टरला नेमलेला आहे. 100% त्याचे इम्प्लिमेंटेशनची जबाबदारी सर्व विभागासोबत समन्वय साधून करण्याची जबाबदारी ॲडिशनल कलेक्टर साहेब नोडल अधिकारी म्हणून इम्प्लिमेंट करतील. यासाठी जे वेगवेगळे इलेक्शन कमिशनचे जे नियम नियमावली आहे, जे वेगवेगळे पथक आहे, त्याची नेमणूक आपण ऑलरेडी केलेली आहे. ते प्रत्येक ठिकाणी इम्प्लिमेंटेशनसुद्धा त्याचा चालू झालेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आपण यावेळी जवळपास 99 फ्लाईंग स्क्वॉड नेमलेली आहे. 8 तासाची शिफ्टमध्ये आपण 99 फ्लाईंग स्क्वॉड नेमलेली आहे. प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी निहाय 4 ते 5 फ्लाईंग स्क्वॉडची नेमणूक झालेली आहे. ते कालपासून त्याने त्याचे काम सुरुवात केलेली आहे. याशिवाय ज्या दिवशी नोटिफिकेशन निघेल त्या दिवशीपासून आपण 113 स्टॅटिक सर्व्हेलन्स टीमसुद्धा इम्प्लिमेंटेशन साठी नेमणूक केलेली आहे. जवळपास 43 पॉईंट्स आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, एंट्री पॉईंट आणि एक्झिट पॉईंट, ते 100% आपण यावेळी कव्हर केलेले आहे. जे आपले स्टॅटिक सर्वेलन्स टीमचे जे ठिकाणी आहे त्याची यावेळी आपण वेबकास्टिंगद्वारे कंट्रोल रूममधून पाहणार आहे की जे पथक आहे त्याचं काम चांगल्या रीतीने चालू आहे किंवा नाही, सर्व गाड्याची व्यवस्थित तपासणी होत आहे किंवा नाही, ते स्ट्रॉंग आपले कंट्रोल रूमद्वारे त्याची पाहणी केली जाईल. हे एक नवीन गोष्टी आपण यावेळी करत आहोत. याचा उद्देश असा आहे की जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची इलिगल गोष्टी ज्या आहेत ते प्रवेश नाही केली पाहिजे, जसं की ड्रग्स असेल, लिकर असेल किंवा फ्रीबीचे वाटप करण्यासाठी अनधिकृत किंवा अनसर्टिफाईड कॅश असेल, या सर्वावर आपण वॉच ठेवू आणि कुठल्याही प्रकारच्या बाहेरून आपल्या जिल्ह्यामध्ये इलिगल ॲक्टिव्हिटीज किंवा इलिगल गोष्टी जे आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आली नाही पाहिजे. त्यासाठी ॲडमिनिस्ट्रेशन विभाग आणि पोलीस विभाग त्यांनी जॉईंट टीम्स गठीत करून त्याची व्यवस्थित ट्रेनिंग आपण आतापर्यंत घेतलेली आहे आणि त्याची इम्प्लिमेंटेशन येणाऱ्या दिवसामध्ये चालू होतील. पहिले 3 दिवसामध्ये 72 तासामध्ये आचारसंहिताचा नियम असा सांगतो की जे काही पब्लिक प्रॉपर्टीज आणि प्रायव्हेट प्रॉपर्टीज आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे गव्हर्नमेंटबद्दल जे काही ॲडव्हर्टिजमेंट असतात किंवा काही फोटो असतात त्याचे 100% डिफेसमेंट करणे आवश्यक आहे. त्याची कारवाई आपण चालू केलेली आहे. याच्यामध्ये 24 तासाच्या आत जे गव्हर्नमेंट प्रॉपर्टीज आहे, गव्हर्नमेंट ऑफिसेस आहे, त्याचा डिफेसमेंट झाला पाहिजे. तर ते आज संध्याकाळी 3 वाजतापर्यंत आपलं संपतील आणि त्याच्यानंतर 72 तासाच्या आत आपण 100% इलेक्शन कमिशनचे जे गाईडलाईन्सप्रमाणे जे काही डिफेसमेंट आवश्यक आहे ते आपण कंप्लीट करून घेऊ. <clears throat> MCMC committee, MCMC जे टीम आहे त्याचासुद्धा गठन झालेलं आहे. सर्टिफिकेशनच्या शिवाय कुठल्याही प्रकारचं आता ॲडव्हर्टिजमेंट आपले जे वर्तमानपत्र आहे किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्याच्यामध्ये येऊ शकत नाही. तर ते प्रिसर्टिफाईड कॉपी घेऊनच आपण ॲडव्हर्टिजमेंट द्यावा, त्याची खात्री सर्व मीडियाने करणे आवश्यक आहे. फेक न्यूजसाठी आपण एक वेगळा पथक नेमलेला आहे. कुठल्याही प्रकारची फेक न्यूज आली तर आपण एक सेंट्रलाइज्ड आपला कंट्रोल रूम यावेळी ठेवलेला आहे की इमिडिएटली त्याच्याबद्दल आपण इन्फॉर्मेशन मीडियाला उपलब्ध करून देऊ, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या फेक न्यूज जे आहे ते लोकांमध्ये पसरणार नाही. यासाठी आपण यावेळी विशेष काळजी घेत आहोत. इलेक्शन कमिशनने यावेळी 85+ जे मतदार आहे आणि प्लस जे PWD voters आहे, ज्याच्याकडे 40% पेक्षा जास्त ते दिव्यांग आहे त्याचा सर्टिफिकेट उपलब्ध आहे, त्या लोकांना घरी मतदान करण्याची मुभा उपलब्ध करून दिलेली आहे. याच्यामध्ये ज्या दिवशी इलेक्शन जाहीर होतो त्या दिवशीपासून 5 दिवसाच्या आत आपण 12D form ज्याने त्याच्या घरीच वोट करायचे त्याच्याकडून आपण घेण्याचं काम कालपासून चालू केलं आहे. आणि 5 दिवसात जे कोणी आपल्याला 12D form उपलब्ध करून देतील त्या लोकांचे जे वोटिंग आहे ते आपण त्याच्या घरीमध्ये जाऊन देणार. लोकांना माझी विनंती हाच राहतील की याचा वापर आपण जेव्हा इलेक्शन होतील, ज्या दिवशी मतदान होतील त्या दिवशी जर आपण सक्षम नसेल वोटिंग करण्यासाठी पोलिंग बूथवर, तर त्याच परिस्थितीमध्ये वापरा. शक्यतो आपण प्रयत्न करा की मतदान केंद्रामध्ये जाऊन आपण आपला जे लोकशाही आहे त्याचा त्योहार आपण राबवू. पण जे लोक जाऊ शकत नाही, जे बेड रिडन आहे, असे लोकांचा आपण 12D form गोळा करून आणि त्याचे मतदान जे आहे त्याच्या घरीमध्ये जाऊन करणार आहे. त्यासाठी जे प्रोटोकॉल आहे ते प्रोटोकॉल पूर्णतः पाळला जाईल. स्वीप ॲक्टिव्हिटीज मोठ्या प्रमाणावर आपण यावेळी घेत आहोत. आपला उद्देश असा आहे की मागच्या वेळी जे आपला पोलिंग पर्सेंटेज होता ते 61% होता, जे स्टेट ॲव्हरेजपेक्षा कमी होता, ते वाढवण्याचा यावेळी आपण प्रयत्न करत आहोत. याच्यामध्ये जे आपण मोठा पाव जे उचललेला आहे यावेळी ते हा आहे की आपल्याकडे बरेचसे असे वोटर होते यादीमध्ये जे मयत होते किंवा परमनंटली शिफ्ट झालेले आहे, तर जवळपास 1.5 लाख वोटर असे आपण मागच्या एक वर्षामध्ये डिलीट केलेले आहे. तर त्याच्यामुळे जवळपास 5 ते 6% वोटिंग जे आहे ते आपोआप त्याच्यामुळेच वाढेल. आणि त्याच्याशिवाय आपण आता यावेळी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्याला मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी आपण वेगवेगळे पाऊल उचलत आहोत. याच्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने आपल्याकडे महिला बचत गट आहे. जवळपास 2.5 लाख महिला बचत गट आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्याशिवाय बरेचसे जे आपले ग्रामीण भागाचे जे लोक आहे ते कुठले कोऑपरेटिव्ह सोसायटी, ते मिल्क कोऑपरेटिव्ह असेल, बँक कोऑपरेटिव्ह असेल किंवा शुगर कोऑपरेटिव्ह असेल, त्याच्याशी जुडलेले आहे. तर त्याच्याद्वारे आपण लोकांना प्रयत्न करणार आहोत की तुम्ही त्याला प्रोत्साहित करा, त्याला वोटिंग करण्यासाठी प्रोत्साहित करा. प्लस 134 आपल्याकडे ज्युनियर कॉलेजेस आणि सिनियर कॉलेजेस आहे, त्याच्यासोबत आपण एक करार केलेला आहे, we foundations आहे, तर त्याच्याद्वारे आपण यावेळी मोठ्या संख्येने जे नवीन वोटर आहे त्याची नोंदणी करून घेतलेली आहे आणि त्याच्याद्वारे आपण एक मोहीम राबवणार आहे की जे न्यू वोटर आहे त्यांनी 100% वोटिंग यावेळी केलं पाहिजे आणि त्यासाठी ते जे कॉलेजेस आहे त्याला विशेष प्रकारचं प्रोत्साहनसुद्धा वोटिंग करण्यासाठी देणार आहे. तसंही आपण सर्वांना मीटिंग करून सांगितलं आहे. उद्देश असा आपला आहे की यावेळी आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त वोटिंग पर्सेंटेज जे आहे ते साताराचा झाला पाहिजे. याच्याशिवाय इलेक्शन कमिशनचे जे गाईडलाईन आहे त्याच्या अनुषंगाने जे 171H Indian Penal Code आहे, त्याच्यामध्ये illegal payment in connection with an election, त्याची माहिती मीडियाच्याद्वारे सर्व जे पॉलिटिकल पार्टीज आहे त्यांना देणे आवश्यक आहे, तर त्याची माहिती सर्व मीडियाच्या लोकांनी द्यावा. त्याच्याशिवाय इंडियन पिनल कोडचं जे 171C undue influence at elections याच्यामध्ये आणि 171B bribery असे जे इलिगल गोष्टीचा वापर करून, जसे की पैसे देऊन किंवा मसल पॉवरचा वापर करून थ्रेटन करण्याचा प्रयत्न जे करतात त्याच्या विरोधात हे दोन कायद्याखाली कारवाई होऊ शकते. त्याची माहिती मीडियाद्वारे सर्व लोकांनी आपण द्यावा, जेणेकरून अशा कुठल्याही प्रकारच्या जी घटना आहे ते आपल्या जिल्ह्यामध्ये घडणार नाही.
एकूण जे मतदान संख्या आपल्याकडे सध्या जिल्ह्यामध्ये ते आहे 25,63,737. याच्यामध्ये जे पुरुष वोटर आहे ते 13,04,930 आहे आणि जे महिला मतदार आहे ते 12,58,713 आहे. ज्या दिवशी इलेक्शन आहे, आपला जे शेवटचा जे तारीख आहे नॉमिनेशन घेण्याचा, त्याचे 10 दिवस अगोदरपर्यंत आपण नवीन वोटर जे आहे त्याचं रजिस्ट्रेशन करून घेऊ शकतो. जर अजूनही कोणी सुटला असेल तर त्याने नॉमिनेशनची जी शेवटची तारीख आहे आपली त्याचे 10 तारीख अगोदरपर्यंत तुम्ही तुमचा वोटर ID घेण्यासाठी तुम्ही तुमचा फॉर्म नंबर 6 भरून घ्यावा आणि मतदान करण्यासाठी जे अधिकार आहे ते तुम्हाला उपलब्ध केला जाईल. वोटर ID तुमच्या घरीपर्यंत पोहोचला जाईल. PWD voter आपल्या जिल्ह्यामध्ये 19,000 आहे. याच्याशिवाय आपण जवळपास 26,000 26,000 मनुष्यबल जे आहे ते रिक्विजिशन करून घेतलेलं आहे. 120% प्रमाणे आपल्याला 19,000 पर्सनल इलेक्शन करण्यासाठी लागणार आहेत, तर ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचा संपूर्ण डेटाबेस आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये जे इलेक्शनचे क्रायटेरिया आहे ज्याने आपल्याला घेतला नाही पाहिजे त्याला वगळून आपण हे 19,000 जे पोलिंग पर्सनल आहे त्याचा डेटाबेस तयार केलेला आहे. याचा फर्स्ट जे रँडमायझेशन आहे ते 19 मार्चला केला जाईल आणि त्याच्यानंतर जे सेकंड आणि थर्ड रँडमायझेशन आहे ते इलेक्शन कमिशनच्या क्रायटेरियाप्रमाणे ऑब्झर्वर जेव्हा आपल्याकडे येतील त्याची उपस्थितीमध्ये होतील. त्याच्याच अनुषंगाने जे EVM randomisation आहे ते सुद्धा आपण फर्स्ट रँडमायझेशन 10 दिवसाच्या नंतर घेणार आणि सेकंड आणि थर्ड रँडमायझेशन ऑब्झर्वरची उपस्थितीमध्ये घेणार आहोत. सफिशियंट क्वांटिटीमध्ये आपल्याकडे EVM VVPAT आपल्याकडे उपलब्ध आहे. फर्स्ट रँडमायझेशन झाल्यानंतर सर्व जे EVM VVPAT आहे ते आपण जे प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सी वाईज प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीमध्ये पाठवून देणार आणि त्या ठिकाणी त्याचा सेकंड आणि थर्ड रँडमायझेशन होईल आणि त्याची मग बाकी जे कारवाई ती त्याच ठिकाणीच केली जाईल in the presence of the observer. तर हे संपूर्ण डिटेल आज जे काही मीटिंग आणखीन घेणे जे आवश्यक होते त्याची मीटिंगसुद्धा आज 3 प्रकारची मीटिंग आपण काल इलेक्शन लागलं आणि ते आज घेतलेली आहे. याच्यामध्ये पॉलिटिकल पार्टीजची मीटिंग आज सकाळी 10 वाजता घेतली. त्याच्यामध्ये बहुतांशी पक्षाचे जे प्रतिनिधी होते, त्याचे जिल्हा प्रमुख होते ते उपस्थित होते. त्या लोकांनी डिटेल माहिती मॉडेल कोड ऑफ कंडक्टबद्दल आपण दिलेली आहे. त्याच्याबद्दल जे नवीन गाईडलाईन्स इलेक्शन कमिशनचे कालपर्यंत आमच्याकडे आले ते संपूर्ण त्याचा एक कॉपी जे आहे ते त्याला उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्यालाही आपण आव्हान केलेलं आहे की कुठल्याही प्रकारचा आचारसंहिताचं उल्लंघन होऊ नये त्याची आपण काळजी घ्यावी. काल जसं इलेक्शन कमिशनने सुद्धा सांगितलं की भाषण देताना सुद्धा जे खाजगी किंवा निजी टीका केला नाही पाहिजे. कास्टबद्दल, धार्मिक गोष्टी ज्या आहेत त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारच्या भाषण नाही केलं पाहिजे. तर त्याबद्दलही सूचना सर्व पॉलिटिकल पार्टीजला आपण दिलेली आहे. याच्याशिवाय खर्चाची एक अट असतो की प्रत्येक जे उमेदवार आहे ते पार्लमेंटरी इलेक्शनमध्ये 95 लॅकपर्यंत खर्चा करू शकतो. तर याच्याबद्दल जे रेट्स आहे ते रेटसुद्धा आम्ही मागे कोटेशन घेऊन आणि प्रत्येक पॉलिटिकल पार्टीजला उपलब्ध करून दिला होता. त्याच्यामध्ये त्याचे काही आक्षेप होते काही रेट्सबद्दल, तर त्याचा आपण अनुषंगान घेऊन आणि त्याला रिवाईज करण्याची आवश्यकता आहे किंवा नाही त्याच्या आधारावर, त्याच्या रिपोर्टच्या आधारावर आपण येणारे 2 दिवसात आपण त्याच्यावर निर्णय घेऊ. आणि त्याच्यानंतर इलेक्शन जेव्हा जाहीर होतो त्याच्या इमिडिएटली नंतर जे वेपन्स आहे ते आपल्याला घेणे आवश्यक असतात. त्यासाठी एक स्क्रीनिंग कमिटी असते, ज्याच्यामध्ये DO अध्यक्ष असतो, SP साहेब त्याच्यामध्ये मेंबर असतात, डेप्युटी DO असतो, त्याच्यानंतर RDC असतो आणि होम DYSP असतात. तर त्यांनी आज मीटिंग घेतलेली. याच्यामध्ये आपल्याकडे जिल्ह्यामध्ये जवळपास 35 ते 3300च्या दरम्यान वेपन्स आहे. त्याच्यामध्ये मॅक्सिमम लोकांनी व्हॉलेंटरी त्याचे वेपन्स देण्याची इच्छा दर्शवली आहे, तर ते आपण व्हॉलेंटरीली त्याच्याकडून घेत आहोत. 296 असे लोक आहे ज्यांनी इच्छा दर्शवली नाही आहे, तर त्याचा पोलीस विभागाने चांगल्या पद्धतीने बायफर्केशन केलं आहे. तर त्याच्यामध्ये काही असे केसेस आहे ज्याच्यावर, काही असे लोक आहे ज्याच्यावर पोलीस केसेस आहे, काही असे लोक आहे जे डायरेक्टली पॉलिटिकल पार्टीशी रिलेटेड आहे. तर असे 100% लोक जे आहे त्याच्या आपण जे वेपन्स आहे ते जमा करून घेणार आहेत आणि त्याबद्दल आज निर्णय झाला त्या स्क्रीनिंग कमिटीमध्ये. त्याच्यानंतर आता बँकर्सची सुद्धा मीटिंग आज आपण प्रेस कॉन्फरन्स झाली की त्याच्याही घेणार आहोत. त्याच्यामध्ये जे बँकर्सला जे आपल्याला डायरेक्शन द्यायचे सीझरबद्दल, त्याच्यानंतर ते किती विड्रॉ करू शकतात, कोणी विड्रॉ केला तर त्याची माहिती आम्हाला देणे आणि प्लस प्रत्येक जे उमेदवार असेल त्यांना बँकामध्ये खाता उघडणे, तर त्याची माहिती आपण ते बँकर्सला आता देणार आहोत. इलेक्शनबद्दल जे काही कारवाई करणे अपेक्षित आहे, आचारसंहिता लागली की इमिडिएटली ते सुरुवात आपण कालपासूनच केली होती, त्याची तयारी अगोदरच केली असल्याने आपण तत्काल आता त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सक्षम आहोत. आणि मला वाटतं आहे की खूप चांगल्या रीतीने जे इलेक्शन कमिशनचे जे गाईडलाईन आहे त्याच्या अनुषंगाने आपण इलेक्शन घेणार. आता आचारसंहिताचा कुठल्याही प्रकारचं उल्लंघन होणार नाही याची आम्ही पर्सनली दक्षता आम्ही आणि SP साहेब घेणार आहोत. जिल्ह्याचे प्रमुख असल्याने काय म्हणून आमची हा जबाबदारी आहे. कुठल्याही प्रकारच्या प्रलोभन कुठल्याही वोटरला दिला जाणार नाही, त्याचीही आम्ही खात्री करणार आहोत. आणि जे काही नियम आहे त्याचं पालन करून चांगल्या पद्धतीने आदर्शरित्याने हा इलेक्शन आम्ही यावेळी राबवू असं सांगून आमचा जे जे काही पॉईंट होते ते आम्ही पूर्ण केले. आपला काही प्रश्न असेल तर आपण घेऊ शकता.